हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला सगळ्यात अगोदर जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे आषाढी एकादशीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला अगदी खूप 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 आणि मंगलमय शुभेच्छा. आषाढी एकादशी हा सण ना दिवाळीपेक्षा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काही कमी नाही समजले जात. आषाढी एकादशी दिवाळी तरी 3-4 दिवस चालते, पण एकादशीची पायदिंडी यात्रा सोहळा हे सगळं अगदी 9 ते 10 दिवस चालतं. तर आज फायनली वारकऱ्यांचं जे पण 9-10 दिवसाचं सगळं स्ट्रगल होतं, विठ्ठलाच्या भेटीसाठी जे गेले होते त्यांचे छान असे दर्शन होऊन, म्हणजे कळसाचंच दर्शन होतं, कुणाचं दर्शन आज होत नाही. ज्या दिंड्या अगोदर खूप पोहोचलेल्या असतात त्यांचं त्यांचं होतं, बाकीचे तर सगळे जो 5 किलोमीटरचा वेढा आहे इतक्या लांब लांब जाऊन सुद्धा पहा दर्शन होत नाही, फक्त बाहेरनं कळसाचं दर्शनच घेऊन यावं लागतं, इतकी गर्दी असते पंढरपुरामध्ये. आणि ज्या आसपासच्या जवळपासच्या गावातल्या ज्या दिंड्या असतात ना त्या अगोदर पोहोचतात, त्यामुळे त्यांचं दर्शन होतं. पण लांबून जे लोक जातात ना ते फक्त कळसाचं दर्शन घेऊन येतात. आता तो कळस ह्या दिवशी म्हणतात हालतो, ज्याची एकदम मनोभावी श्रद्धा असती, भक्ती असते, त्याला तो कळस हालताना सुद्धा दिसतो. तर तो का दिसतो? कारण ह्या दिवशी भक्तांसाठी आपले विठू माऊली कळसावर जाऊन बसलेले असतात, जेणेकरून सगळ्या भक्तांना त्यांचं दर्शन घेता येईल त्यामुळं. तर चला ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती असेल, पण सपोज एखाद दोन ताईंना नसेल माहिती, त्यामुळं सांगते. आणि मला नव्हती ही गोष्ट माहिती, ज्यावेळेस दिंडीमध्ये आम्ही गेलो ना तर त्यावेळेस सहज मी म्हटलं की दर्शन होतं का, एवढे लोक जातात सगळ्या दिंड्याच दिंड्या सगळीकडे, मग दर्शन कसं होत असेल? त्यावेळेस मला कळालं की दर्शन होत नाही, फक्त जो वेढा असतो 5 किलोमीटरचा तो वेढा घालून यावं लागतं. आणि या दिवशी विठोबाराय चक्क कळसावरती बसलेले असतात आपल्या भक्तांसाठी, कारण त्यांना माहीत असतं एवढ्या गर्दीमध्ये कुणाचंही दर्शन होणार नाही या कारणाने. तर चला असो, सकाळ सकाळ आज काय पहाटेपासूनच पाऊस सुरू झालेला आहे आणि ह्या दिवशी पाऊस दिवसभर अशा छोट्या छोट्या पहाळ्या येतात पावसाच्या, आणि पावसातच आज सगळा स्वातीने झाडू मारला. पहा थोडं थोडं वरनं मी शूट घेते तर पडलंय, पण झिमझिम झिमझिम चालू आहे, पण पावसातच सगळी कामं चालू आहेत. ध्रुव येऊन भिजतोय, कारण मुलांना पण आज सकाळीच उठून दिलतं एकादशीमुळे, थोडंसं त्यांना पण महत्त्व कळायला पाहिजे. वारं इतकं सुटलंय की वरचा मंदिरवरचा झेंडा ना खाली सरकलाय, तर तो आता वरती घेण्यासाठी कुणाला तरी चढवावं लागणार आहे. बाबा छान अशा मंदिरामध्ये येऊन आंघोळ वगैरे करून बसलेले आहेत, दर्शन वगैरे भोले बाबांचं घेऊन. आणि सगळंच आज इकडचं पण झाडायला, म्हणजे 2 दिवस झाले इथलं येऊन झाडलेलं नव्हतं बाहेरचं. मग म्हटलं चला आज सणासुनीचं ते सुद्धा झाडून घ्यावं. इकडं जानकीताई पहा कसे कान टवकारून छान अशा ऐकतायत की कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, कुणाचं काय चाललंय, सगळं लक्ष असतं तिचं. आणि मस्त वातावरण झालेलं आहे. पण एकादशीच्या दिवशी काही म्हणा पाऊस येतो म्हणजे येतोच. आणि छोट्या छोट्याच म्हणजे असा खूप मोठा पाऊस येत नाही, पण छोट्या छोट्या ज्या पहाळ्या असतात त्या येतातच. तर मग आता थोडंसं शेण घेऊन जावं म्हटलं सारवण्यासाठी, कारण पाऊस तर आज येणारच आहे हे माहिती आहे, राहणार नाही. पण आता काही होऊ म्हटलं चला थोडंसं सारून घेऊयात, मग राहू नाही तर नाही राहू, कारण इतका तर जास्त पाऊस येत नाही आहे. छोटी छोटीच भुरभुरच सुरू आहे, अगदी 5:30 वाजल्यापासूनच सुरू आहे. अंधार होता ना तेव्हापासूनच सुरू झाली ती. लाईटच्या बल्बमध्ये वरनं पाहिलं ना तर फोकसमध्ये तर पाऊस येतच होता. तर मग म्हणलं चला आता सारून घेऊयात, पुढचं काही हो, राहू नाही तर नाही राहू, पण सणासुनीचं थोडंसं का होईना अंगणामध्ये शेणसाडा पाहिजे. जानकीला बाबांनी सकाळ सकाळ जाऊन असं फ्रेश पाहता ताजं ताजं गवत उपटून आणलंय. समोरच आता पावसाळ्यामध्ये काय खायला कुठंही सगळं हिरवगारच झालेलं आहे. तर मग बाबांचा थोडासा व्यायाम पण होतो आणि तोडून पण आणतात, म्हणजे चालत चालत जातात आणि गवत तिच्यासाठी हे घास गवत असं उपटून आणतात. बाकी तिला पेंड वगैरे, ती गायची पेडिग्री, बरंच काय काय तुमच्या दाजींनी आणून ठेवलेलं आहे. पण मग आता ते टाईम टू टाईम वेगळं वेगळं खायला देतात. आता सीताफळाचा सीझन आपल्याकडं सुरू झालेला आहे. जंगल विलामध्ये सगळ्यात आता जास्त येणारं फळ म्हणजे सीताफळ. आता अंजीर पण आलेले आहेत, पण अंजीरपेक्षा सीताफळ जास्त आहे. अंजीरची 3च झाडं आहेत. त्यानंतर नारळ पण येत आहेत, काही नारळ असे होत आहेत. डाळिंबाला डाळिंब पण सुरू झालेले आहेत भरपूर प्रमाणामध्ये. आता हे 3 फळं सीझनेबल राहणार आहेत. आंब्यांचा सीझन संपला की अंजीर, सीताफळ आणि डाळिंब हे 3 फळं येतात. छान असे मस्त गोल्डन मोठे मोठे सीताफळं आहेत. बरेचसे होते, पण काल कामवाले आले आणि त्यांनी बरेचसे तोडून घेऊन गेले. तर माझ्या हाती फक्त आज 2च लागलेले आहेत. चला असो, खाण्याची वस्तू आहे त्याच्यामुळं कुणाचंही मन जाणारच आल्याच्या नंतर. थोडंसं बादलीमध्ये पहा, आता इथं शेण कालवलंय. आता बादली म्हणणं काहींना हसू येत असन, पण हा प्रॉपर मराठी याच्यामध्ये ना बादलीच शब्द आहे. कारण मी बरोबर असताना 2-3 दुसऱ्या मराठी लेडीज मला खूप हसायच्या, कारण काही जण पहा पातेल्याला भगुलं म्हणतात. आता आमच्याकडे तर भगुलच म्हणतात बाबा. आता पहा जंगली कुत्रा पण एक बाहेरचा आतमध्ये शिरलाय, आता त्याला हाकलण्याचं काम चाललेलं आहे, चावू वगैरे नाही म्हणून. स्वाती इकडनं पळते, ध्रुव रुद्र तिकडनं पळतायत. रोज सोकलाय हा कुत्रा आतमध्ये यायला, कारण मुलं एक दिवस मुलांनी खायला दिलं की मग ते सोकतात. पण तसं पण आमचे बाबा एखाद दोन चपात्या गायला ज्यावेळेस घेऊन जातात ना सकाळी, तर एक चपाती बाहेरच्या कुत्र्यांना पण आम्ही टाकत असतो, असं नाही की आतल्याच टाकत असतो. मग चला असो, कुठं विषय चालला आता आपल्या भगुल्यापर्यंत हो. आता म्हणजे आमच्या इथे तरी पातेल्याला भगुलच म्हणतात. आता बरोबर असताना काही ताई मी असं एकदा दोनदा म्हणजे हे शब्द तोंडात आले की त्या हसायचे की तुम्ही भगुलं का म्हणता, तुम्ही पातेलं म्हणा. पण नाही, आपल्या इथं तोच शब्द आहे भगुलं, त्याच्यामुळे आपण भगुलं बादली हे असेच मराठी गावरान शब्द आहेत. आता पातेलं वगैरे तो थोडासा झाला असेल, थोडा सुशिक्षित शब्द असू शकतो तो. पातेले पण म्हणतात, भगुलं पण म्हणतात, पण जास्त तर कानावर ऐकलेला शब्द लहानपणापासून भगुलच आहे, त्याच्यामुळे आपण भगुलच म्हणतो. तर बकेटमध्ये थोडंसं पहा खाली उरलं होतं पाणी शेणाचं, ते गुलाबाचे 2-3 झाडं लावले होते ना आणून, तर त्याला टाकून द्यावं म्हणलं थोडंसं, त्याला पण शेणखत होऊन जाईल. कारण शेणखताने गुलाबाचे झाडं फार छान असे रोपतात. गुलाबाचेच नाही, कुठलेही झाडं खूप छान पद्धतीने रोपतात शेणखताने. आता काही जानकीताईचं घरचं शेण आहे म्हणल्याच्या नंतर उकंडा केलेला आहे आम्ही, तिकडं नेऊन टाकत असतो आणि कधी लागन तसं आणत असतो. सगळं आज पावसात काम केलंय स्वातीने.
वरनं सगळी पावसाची भुरभुर चालूच होती आणि खाली मग तिथं झाडू मारायचं, शेण सारवायचं काम चाललं होतं. म्हटलं त्याच्या जर वाट पाहत बसलं उघडण्याची तर मग कामं होणार नाही, पटपट सगळे आटपणार नाही. म्हणून ती म्हणली काय नाही ताई, थोडासाच पाऊस येतोय, मी घेते करून, नाहीतर मग खूप वेळ होईल मग पूजेला आणि त्याला. त्याच्यामुळं मग बाहेरचं तोपर्यंत तिकडचं आवरूस तर इथं रांगोळी वगैरे थोडीशी काढून घेतली मी. ध्रुव आमचा मध्ये मध्ये करायला रांगोळी काढायला घेतली की त्याचं कायम असतं नुसतं मध्ये मध्ये मध्ये. आज थोडंसं वातावरण इतकं थंड आहे, बाहेर बसल्यानंतर थोडीशी थंडी वाजल्यागत सुद्धा वाटत होतं, त्यामुळे पूर्ण घोंगराटून बसले मी. आणि ध्रुवाचं सगळं पावलं काढायचं काम चाललंय, गणपती बाप्पांची पावलं, गणपती बाप्पांची पावलं म्हणून सगळीकडे त्याचं काम चालू आहे. सगळीकडे चिडचिड झालेली आज, ओल्यामुळं, सगळा ओलावा असल्यामुळे किती आपण प्रयत्न केला तरी ओले पाय सगळे वाट्यावरती येतातच खालनं, कारण पोरं गेल्याशिवाय राहत नाही. आणि आमच्या ध्रुवाला पावसात भिजायला लय आवडतं.
आज वारा इतका सुटलेला आहे ना की हे सुद्धा राहत नाही, रांगोळी सुद्धा काढलेली उडून जाते अक्षरशः. 2-3 वेळेस मी हे केलं पण ती उडूनच जाती. म्हणलं चला मग छोट्याच्या याच्यामध्ये आटपून घेऊयात पटकन, काहीतरी छोटीशीच काढावी, कारण वारच तितका आहे आणि ही सुद्धा राहीन म्हणून हे नाही आहे, कारण मोठी मोठी रांगोळी आहे ती. आणि काय होतंय की ती वाऱ्याने सगळी उडते सगळीकडं. ध्रुवने सगळ्या दुनियात पसारा करून ठेवला होता, सगळे पावलं वगैरे उमटून, ते सुद्धा साफ केल्यानंतर परत पुन्हा, कारण त्याचा नादच चालतो. रांगोळी काढायला घेतलं की त्याला इतकी आवड, मग ते छापे वगैरे साचे घेऊन करणार, नाही तर मग हाताने करणार. काही ना काही मुलांचं नाटक असतंच. तर सकाळी आज पूजा म्हणलं मस्त सगळी व्यवस्थित करून घ्यावी. गुरुवारची तर झालतीच, पण आज पुन्हा एकादशी निमित्त मग सगळं व्यवस्थित छान असं देव हे करून घेतलं सगळं, फुलं वगैरे धूप लावून. आता बऱ्याच ताई धूपबद्दल विचारत असतात, <laughs> ऑर्डरच्या फोनवरती असे मेसेज येतात की धूपचा बिझनेस सुरू करा, पण ते धूप कुठं पण मिळतं, फक्त आपल्याला माहिती पाहिजे की कुठलं धूप चांगलं आहे कुठलं नाही. आता जसं की एक दिवशी मी जाणारच आहे, आमचं संपलंयच, आम्ही हे लोकल मार्केटमधलंच आणतोय, तर ज्यावेळेस मी जाईल आणायला त्यावेळेस मग नक्कीच तो व्हिडिओ शेअर करेन एक स्पेशल धूपचा. कारण बरोबर असताना मी एक 10-10 हजार रुपयाचं धूप घेऊन जायची, कारण सुट्टी परत रिटर्न कधी येणं होतंय कधी नाही, त्यामुळं जिथनं कायम घेते तिथनं एक दिवशी तुमच्या दाजींना वेळ काढून मी घेऊन जाणार आहे आणि धूपचं छान असं कलेक्शन तिथनं घेऊन येणार आहे. एकदा आणलं की एक 4-5 महिन्यांना टेन्शन राहत नाही. एकच ठिकाण आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, वर्षानुवर्ष झाले धूप, म्हणजे माझं लग्न जसं झालं तसं धूप आम्ही त्या शॉपमधनं आणतो. आणि ज्यावेळेस मी जाईन आता त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा छान असं म्हणजे तिथलं आपण हे करूयात, व्हिडिओ बनवूयात, जेणेकरून ज्या ताई नगरमधल्या आहेत त्यांना त्याचा फायदा होईल.
चला काम आवरलंय आणि ताई इकडं परत आली पहा जांभळं चेक करायला. आणि आणखी अजून काय ऍपलला दाजी सकाळी म्हणत होते की ऍपल पिकलेत पूर्ण लाल झाले तर मग काम आवरलं का मग एक खेड घालावंच लागती, इकडे येऊन बघा पाहावंच लागत काय आहे काय नाही. अगं पिंड चांगली फुटली बघ ताई.
बघा ना मग किती छान, आम्हाला तर वाटली होतं जाईन आता, पण काय म्हणतात ना प्रयत्नार्थी परमेश्वर, त्याला इकडं आणून ठेवलं. पाणी शेणखत काय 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 टाकून पहा छान अशी हिरवी व्हायला लागली. काही ताई त्या दिवशी म्हणलं की असं घरामध्ये व्हायचं होतं म्हणूनच पिंड सुकली बघा, बरेचसे असे काही संकेत, पण छान फुटली. म्हणजे इतकं आम्हाला वाईट वाटलं होतं ना ही पिंड जळाली त्यावेळेस, असं वाटत होतं कधी ती फुटती का नाही फुटती, पण कुठेतरी मनात एक, कारण अशी काडी जर तोडली ना तर कडकन ती मोडायची, पण मनात एक कुठेतरी पॉझिटिव्हपणा होता की नाही पाणी आपण घालून पाहू, थोडंसं खत टाकून पाहू, शेणखत वगैरे झाली तर झाली, पण खरंच छान फुटली ती, आहे का नाही गं स्वाती? मस्त एकदम
येईन ती बहरून येईन वरपर्यंत,
हे काय इथपर्यंत आली म्हणलं बघा, इकडून पण फुटली मस्त.
सगळीच फुटन ती.
हा वरती फुटत फुटतच जाणार ती, कारण ह्या काड्यांमध्ये पण आहे ना असं आता तोडल्याच्या नंतर असा टच कडकड आवाज येत नाहीये, म्हणजे आतमध्ये याच्यामध्ये जीव आहे म्हणल्यानंतर ती आता एकदम छान होणार पहिल्यासारखी. मग याच्यातून काय धडा भेटला स्वाती?
दुसऱ्याच्या भरोश्यावर काम सोडणे नाही, स्वतःच करणे.
हा स्पेशली ह्या झाडाचं तरी, कारण खूप मेहनतीने
त्याच काय बाई, जे दुसरे पण कोणते काम, मला असं वाटतं की जसं आपण आपल्या घरातले काम किंवा आपल्या परिसरातले काम जे हा जेवढे मन लावून करू शकतो तेवढं दुसरं माणूस कधीच आपलं म्हणून कधी करू शकत नाही.
पण असतील मजबुरी असतील, पण मजबुरी असते काहींची, ठेवावंच लागतात कामगार.
पहिले लोक करायचे.
आता आपली पण आहे, पण आपल्याला चांगले मिळत नाहीये तर, पण चला असो, त्यातनं हे भेटलं. ह्या झाडाचं तरी मी कोणावरती आता हे करू शकत नाही का त्यांनी टाकलं, त्यांनी पाणी टाकलं, त्यांनी हे केलं, नाही, स्वतःच आता सगळं करायचं. कारण पूर्ण जळालेली पिंड फुटली म्हणल्याच्या नंतर याच्या इतका आनंद कशातच नाही, कारण ती खूप यांनी आपल्याकडे आली होती मंदिर बांधल्याच्या नंतर, आपल्याला गिफ्ट आलती ती. आणि आणखी सुद्धा एक सबस्क्रायबर ताई आलता त्या दिवशी सुप्यावर ना, तर त्यांनी सुद्धा खूप छान असे अननसाचे त्याचे वगैरे झाडं आणून दिले. तर विचारत विचारत आलते त्या ताई, आणि हाताने त्यांनी व्यवस्थित असे हे लावून रोपं तयार करून आपल्याला बरेचसे झाडं दिले, ते पण पुढे दाखवते व्हिडिओमध्ये. आता ऍपल काही पिकले हे म्हणले तोडून घ्या ना तर पक्षी खाते, दोन चार तोडू चल स्वाती.
आणि दोन चार त्यांना ठेव.
हा
हा, अगं लई छोटे आहेत ग पण ते.
अगं मग त्याला आपण काहीच टाकत नाही, पण गोड आहेत लय यार. त्या दिवशी मी एक खाल्लं होतं. इकडं बघ, इकडं मोठे मोठे आहेत. लय पिकलेत अगं. हे बघ.
हा बघ ना, लाल चटूक झालेत.
मग हे लई साईज नाही वाढत, अशी एवढीच होती. आणि
बोरासारखी आपली.
बोरापेक्षा थोडी मोठी. बाकी इकडं पक्ष्यांनी करंडलेले आहेत, मग नको घेऊ का गं?
नको घेऊ, जाऊन दे, राहून दे त्यांनाच काल तोडी ती.
काही कच्चेच आहेत बरेच.
ते राहून दे.
हे बघ.
तोडू वाटत नाही नुसतं त्यांना, झाडाला ते शोभतेत भारी, तोडूच वाटत. राहून दे ग, राहून दे.
जाऊन दे.
हा.
बाकी इकडं आहेत पिकलेले बरेच आहेत, 9-10, पण ते सगळे टोकरलेले आहेत त्यांनी.
नाही तर व्हायचं त्या दिवशीचं सारखं, त्या दिवशी सारखं. म्हणजे त्या दिवशी ताई म्हणत होती की आपण तोडून घेऊ सीताफळ, जे की डोळा लागलेले होते. आणि मीच म्हणलं की ताई राहू दे, नको तोडू, आपण नंतर तोडू 2 दिवसांनी. आणि काल थोडेसे कामगार लावले होते 2-3, कारण हे जे मधी जे गवत होतं ना लय आलेलं होतं आणि मग त्याला औषध मारलं होतं याच्या अगोदर, पण तरी पण ते असं कस तरी दिसायचं, असं फ्रेश नव्हतं वाटत वातावरण सगळं. मग ते काल आले दोघं तिघ जण होते, दिवसभर त्यांनी काम केलं केलं. आणि आता सकाळी दाजी गेले बघायला, दाजींना म्हणलं आणा तोडून दाजी डोळा पडलेली सगळी सीताफळ. दाजी म्हणले काहीच नाही.
आज उपासा तापासाचे खायला होतील म्हणलं तर काहीच नाही, सगळे नेले. आता ते प्रत्येक वेळी नेतात बरं का, आंबे नेतात, कैऱ्या नेतात, त्यांना माहिती आहे इथं कुणी काही म्हणतच नाही दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळे त्यांनी ते सीताफळं पण सगळे गायब केले.
<laughs>
सकाळी आम्ही गेलो पाहायला, म्हणलं आज होती तर यांना फक्त एकच सापडलं पिकलेलं, बाकी एक पण नाही.
हा.
मग मी पण जाऊन पाहून आले, म्हणलं अगं आता 2 दिवसापूर्वी किती सारे होते, आता एक पण नाही, डोळा लागलेला एक पण नाही. म्हणलं जाऊ दे,
आणि आज कसं निवांत होतं एकादशीच्या दिवशी, सगळं निवांताचं फ्री वातावरण एकदम. आणि मला तर लगे पहिले दिवस आठवते, तर शाळा असली की एकादशी दिवशी सुट्टी आणि बरोबर ते एकदम सकाळ सकाळचं वातावरण आठवतं. सकाळ सकाळ बरंच ते अशी झिमझिम झिमझिम पाऊस येणार, मग मम्मी म्हणणार सुट्टीच्या दिवशी उठतच नव्हते, तर मम्मी म्हणायची अगं उठ बाई, खिचडी झाली, फार दिवसभर आलाय बघ बाहेर पाऊस येतो, आज एकादशी उठ बाई.
येतच बाई
पण चांगलं ते आठवते ते दिवस मला बऱ्यापैकी. तर तसंच वातावरण आणि काय असेल ते काय काय माहित नाही, महत्वच आहे, पण एकादशीच्या दिवशी पाऊस येणार म्हणजे येणार.
दिवसभर भुरभुरी.
आणि तसंच आज मी ध्रुवला आणि रुद्राला आर्यनला म्हणले अरे उठा आज एकादश आहे आणि बघा बाहेर पाऊस येतोय, किती कसं भारी वातावरण झालंय असं.
लवकर उठून दिलं त्यांना आज आम्ही, नाही तर सुट्टीच्या दिवशी 9 वाजता तर उठत नाही, पण आज त्यांना 6:30 7लाच उठून दिलं. म्हणलं फ्रेश व्हा, आंघोळ्या वगैरे करून. एका ताईंची काल कमेंट आली की बाबांना घेऊन पंढरपूरला जा. खरं तर आमचं आहे ना आता येते, आता 2 दिवस आपले ब्लॉग आले नाही. हा ब्लॉग शूट केला कालचा जो ब्लॉग होता आणि त्याच्यानंतर वेळच नाही मिळाला, थोडंसं देवाला वगैरे आम्ही जात होतो. पंढरपूरला जायला काही नाही, पण गर्दी तिथे इतकी, तुमचे दाजी जाऊन आले आणि आम्हाला म्हणले होते आपण जाऊ एकादशी दिवशी पहाटच निघू, आम्हाला म्हणले होते ना आपण जाऊ, पण त्यांनी गर्दी पाहिली आणि ते म्हणले आता नको, आपण एकादशी झाली ना मग 2-3 दिवसांनी किंवा मध्ये असं जाऊ बाबा आपण सगळे मग जाऊन येऊ म्हणले, आता नको सध्या राहू द्या म्हणले, कारण उपयोगच होणार नाही, दर्शन होणार नाही.
हा ते जाऊन आले. हा 5-6 दिवसांनी जाऊ म्हणले.
पण काय म्हणतात ना, भक्तांसाठी विठुराया कळसावर येऊन बसलेला असतो एकादशीच्या दिवशी, तो कळस तिथं अक्षरशः हालत असतो असं ऐकलेलं आहे.
तेच तर. हा आणि न्यूजला वगैरे पण येतोय बघा सारखंच, म्हणजे होतं तिथं बऱ्याच जणांनी बघितलंय सुद्धा, म्हणजे सत्य घटना आहे. व्हिडिओ सुद्धा कितीतरी व्हायरल झालेत तिथालचे. पण खरोखर म्हणजे आपण म्हणतो ज्याची भक्ती ना देवावरती बरोबर त्या माणसाला बरोबर ते कळस हालतानी किंवा काही गोष्टी ज्या असतात त्या बरोबर दिसून येतात, कळून येतात, स्वप्नात येतात.
आमची होती इच्छा आज जायची, पण हे जाऊन आले काल, म्हणजे कालच सकाळी हे आले, परवा गेलते, मुक्कामी होते. पण ते म्हणले अरे चालायला मुंगीवाणी माणूस आहे म्हणे, चालायला नाही.
केळं पिकले बघ.
केळं पिकले. हा, मागच्या वर्षी एकादशीला आपण मंदिरात नेऊन ठेवले होते केळं, खूप सारे पिकले होते. हे इथं पण हो.
<laughs>
खाल्लेत पक्ष्यांनी पिकलेले पिकलेले. अख्खा घड आम्ही मागच्या वर्षी गेल्या वर्षी मंदिरात नेऊन ठेवला. आपला व्हिडिओ पण असेल बघा, तिकडे फुटायला लागले. तर अक्का पण होते आमच्या मागच्या वर्षी. आणि ध्रुवला हे केलं ना आपण, दिंडी होती ध्रुवाच्या स्कूलमध्ये, वारकरी केलं तर सारखं म्हणायचे त्याची दृष्ट काढा ग पोरींनो, त्याची दृष्ट काढा ग.
हा, वारकरी केलं होतं त्याला.
आम्हाला सकाळ सकाळ आठवण झाली त्यांची.
तेच ना, आज सगळं वातावरण.
6 वाजताच म्हणायच्या बटाटे घाला, बटाटे उकडायला घाला पोरींनो, बटाटे उकडायला घाला, झाली का?
झाली का खिचडी असं?
आम्ही म्हणायचो अहो अक्का खिचडीला काय 10 मिनिटं लागतात परतायला, एवढ्या लवकर कशाला, आधी दुसरे काम करू द्या. म्हणायचे नाही नाही बाबाला भूक लागणार, आधी बटाटे उकडायला घाला. लई घाई राहायची त्यांची लई. अशा सणासुदीच्या कामाला तर लई घाई.
हा,
संक्रांत असो किंवा मग पोळ्या करायच्या असो, बैल पोळा असो, घाला पुरण शिजायला, घाला पुरण शिजायला, म्हणजे बसल्या बसल्या कंटिन्यू त्यांचं म्हणजे अशी गडबड राहायची सणाच्या दिवशी लई. सांगायचे आम्हाला की हे करून घ्या ते करून घ्या पटापटा, असं कंटिन्यू राहायचं बसल्या जागेवर. पण काय आता
मग त्याच आज लय आठवण आली त्यांची, म्हणजे रोज तर आज निवांत होतं सगळं, दमादमाने काम, कारण आता स्वयंपाक नसला ना माणूस निवांत राहतं. कारण खिचडी परतवायला काय अर्धा पाऊन म्हणजे अर्धा तास लय झाला त्याच्यामध्ये, म्हणजे किचन वगैरे साफ करून होतं, सगळं होऊन जातं अर्धा तासाच्या आत, आणि त्याच्यामुळे निवांत असतं माणूस.
सध्या वेल कशाचा आहे ग?
त्याच्यामुळं जंगली ग, पलीकडून आलाय ते सगळा.
जंगली आहे का कशाचा?
औषध मारावं लागेल, नाही तर इकडे येईन तर सगळं खराब करेल.
मला वाटलं काय नाही. आणि हा काय नारळावर आलाय, केळीच्या झाडावर आलाय.
केळीची पिल्ल पण किती आलेत बघ ना, ते बघ छोटे छोटे.
छोटा घड पण तिकडं बघ, छोटा छोटा कसा आला.
हम्म.
अंजीर पण बरेच आलेत, पण आता पिकूस तर वेळ लागणार आहे त्याला.
हा चल, आज सगळं निवांत, बाबा पण शांत शांत आहे, कारण मागच्या वर्षीची आठवण त्यांची चांगली. आता सणासुदी तर ते होणारच आहे आता चांगले बरेच दिवस असंच होणार, ते आठवणच येत राहणार आहे. तर कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याच ताई म्हणल्या की एक दिवस सुट्टी घ्या तुम्ही. काही ताईंचं अजिबात मत नाहीये, त्या म्हणतात अजिबात नाही, तू सुट्टी जर घेतली तर आम्हाला करमत नाही, आम्हाला दिवस कसा जाईन. म्हणजे बरंच लई तुमच्या सगळ्यांचं.
म्हणजे हे डिसिजन आम्ही सगळ्यांनीच घेतलेलं आहे ताईंनो घरामध्ये. यांना पण म्हणलं तुमच्या दाजींना पण एक दिवस कोणीच कुठं जायचं नाही, सगळ्यांनी फॅमिलीला टाइम द्यायचा थोडंसं, कधी मुलांना घेऊन बाहेर नाही बाहेर गेलं पावसा पाण्याचं तर घरात बसून पण घ्यायची सुट्टी आमचं ठरलंय. म्हणजे स्पेशली मला खूप याच्यावणी झालंय आता, काम काम कंटिन्यू काम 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 असं वाटतं. थोडंसं काय म्हणतात ना, शांती पाहिजे लाईफ मध्ये पण, त्याच्यामुळे एक दिवस हप्त्यातला तरी थोडा द्यावा स्वतःसाठी.
हा, पण बऱ्याच ताई काय बऱ्या नाराज झालेले आहेत, माझ्या अजिबात नको, एक पण दिवस सुट्टी नको. काही ताई म्हणतात घ्या पोरींनो खरंच. आता बघू काय होतंय ते. जसं एक जाय नाही जर जमलं तर मग एका दिवशी सुट्टी होईनच आपली, आणि जमलं
हप्त्यातून एखादी तर तशी पण होतीच, खूप लोड असल्याच्या नंतर
हा.
आणि दिवसेंदिवस
तुझं फॅशन स्टुडिओच्या चॅनल वरती पण खूप लोड असतो. मग सगळं काही पहा स्टाफच्या याने होत नाही, आपल्याला स्वतः पण लक्ष द्यावं लागतं. स्वतः तिथं असलं तरच माणूस कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतो.
पुढं जात, दुसऱ्याच्या भरोशावर काहीच नाही सोडू शकत.
स्टाफ किती
आणि शिवाय मन पण मानत नाही. किती म्हणलं ना नाही आता आपण करायचंच नाही, त्यांच्यावरच सोडायचं, पण ते नाही होत बाबा, नाही होत ते लई <laughs> म्हणजे दुसऱ्यावर डिपेंड, म्हणजे मनातच राहतच नाही ते, सारखं माणसाचं लक्ष जातच ते, असं होतं. चला असो, घ्यायचे का झाडे लावून आज मग ते आणलेले त्यांनी?
इकडं माती खेळतोय हो, आंघोळ पांघोळ झाली. बघू कोणते कोणते आहेत बघू ना, चल ना. तर इथं पहा छान छान असे त्यांनी काय याच्या डब्यांमध्ये वगैरे असे झाडं लावून आणलेले आहेत. पहा इथे हे फणसाचं झाड आहे,
फणसाचं झाड आहे. आणि त्या म्हणतात, आम्ही म्हणले येतं का फणस, तर त्या म्हणतात येतं म्हणून तुम्ही लावा जमिनीत, ते छोटे छोटे त्यांचे झालेत वाटतं. त्याच्यानंतर ही लाल हळद आहे वाटतं ना, निळी हळद, निळी हळद आहे
निळी नाही हळदची, फक्त निळी नाही हळद आहे फक्त, निळी हळद वगैरे नाहीये.
त्या म्हणल्या ना हळद.
आणि अजून हे बरंच काय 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 झाडं आहेत, आता मला पण लक्षात नाही, त्यांनी नावं सांगितले होते. याला पण फुलं वगैरे येतात.
हे नागिनीचा वेल, परत हे एक जे
जे आपल्या देवाच्या हारांमध्ये फुलं असतं ना बघा, गुलछडी का काय म्हणतात त्याला, गुलछडी.
गुलचडीच म्हणतात वाटतं,
आणि हे कसलं आहे ग, मला लक्षात नाही येणार.
ते कसलं आहे काय बाई, कमळ आहे, कमळ, ब्रह्म कमळ.
हा ब्रह्मकमळ म्हणले, बरोबर, ब्रह्मकमळ. हे अशी झाडं आणली तर आता लावू आम्ही वेळ पाहून.
आणि हे ते निळ्या फुलाचं नाही का जे महादेवाला जास्त, हा गोकर्णाच्या फुलाचं.
गोखरणी, गोखरणी, गोखरणाचा वेल आहे तो तिथंच लावा लागेल मंदिरापाशी.
आणि हे पण काहीतरी फुलाचंच आहे बाई.
आता हे वेळ पाहून लावून घ्यावा लागतील.
आता काय आमच्या इथं फुलंच फुलं आलेले आहेत याचे आपले, हा रोपच.
आता गणपतीत किती फुलं येतील ग?
ताजी म्हणत होते हे सगळे फुलं रोप काढा तुम्ही आणि कडाकडाने लावून द्या. म्हणलं नको बाई पाणी घालायला, आता काही नाही वाटत, पण नंतर शेवट शेवट आता पावसाने कसे पण फुलं येते त्याला, पण नंतर मग घालावंच लागेल ना पाणी त्याला.
मग इथं 2 बकेट आणून वाटलं तरी होतं, सगळीकडेच पांगून द्यायचे म्हणलं ते पाहायला चांगलं वाटतं, पण नंतर पाणी घालायचं लय प्रॉब्लेम येतात. ते फुलं 6 महिने तरी याला फुलं राहतील एकदा आल्यावर, आहे ना साठी.
हा 3-4 महिने तर असे चालते ते.
6-5 महिने राहतातच, म्हणजे नंतर पण असे थोडेसे निघतातच. त्याच्यामुळे बरं आहे म्हणलं, इथं जेवढे येतील तेवढे देवाला तरी किती लागतात. अगं काय म्हणता बायांनो,
ए राण्यांनो बघ बाई, राण्यालाही भांडतात ग.
भांडणं चाललेत, भांडणं त्यांचे. कोणा कोणाची भांडणं मिटवा, ते स्वीटूचे ना त्या याचे मिटवा, चिंटूचे का ध्रुवचे रुद्राचे मिटवावा का यांचे मिटवावा? का चंदन कस्तुरी नाही भांडत पण आता है ना,
आता ती काळू बाळू गेलं ना तेच लय त्रास देत होते त्यांना.
ते नाही भांडत. बाकी नाही, 1 2 3 2 मुलं ह्या दोघं जण ते चिंटूला त्रास देणार, यांचे मिटवायचे आणि चिमण्या.
ज्यांचं फराळाचं झालंय पण यांचं मात्र.
तर सगळ्यांनी फराळाचं केलं आणि स्वीटी आणि छोटा चिंटू दोघांचं आज राहून गेलं, तर मग त्यांना खायला इथे दिले. आता हा छोटा चिंटू काय करतो की त्याचं खातो पटपट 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 असं, आणि स्वीटीचं पण खायला जातो. स्वीटीचं खाल्ल्याच्या नंतर उरेल सुरेल घरातली जी स्वीटी आहे मांजर तिचं पण खायला जातो. म्हणजे सगळ्यांचंच खाऊन घेतो तो. आता पहा त्याचं खाल्लंय आणि आता इकडं स्वीटीच्या इकडं तो खायला येणार म्हणजे येणारच त्या.
हे बघा, ऐका, तिचं संपून टाकलं, त्याचं सोडलं, त्याचं तर खाल्लंच खाल्लं आणि तिचं खाल्लंय वरून. आता उरलं सुरलं घरात पण जाणार तो आता.
आणि त्याच्यानंतर इकडं आजीनात्यांचे पहा काय गप्पा चालल्यात. आजीनाते म्हणजे बाबा आणि हे यांनी आपल्या जानकीसाठी नवीन दोरी, परत ते मोरखी तिच्या पायात घालायला काय काय असं घेऊन आलेले आहेत. आणि त्यांच्या आजीनात्यांचं दोघांचं तिथं काहीतरी डिस्कशन झालं असेल, असं करायचं तसं करायचं. मग गाडीतनं काढलं आणि लगेच घेऊन गेले आणि ते जानकीला घालतात, कारण पहिली दोरी तिची आहे ना थोडीशी आखूड पण होती आणि ते मोरखी घालावं लागते ना, मग ती घालून देत नव्हती, ती पण हे घालतायत आता. कारण मग ते लागतं मोरखी, ती काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, पण बहुतेक मोरखीच म्हणतात. तर ते घालावं लागतं गाईला. तर ते हे नवीन घेऊन आले. अगोदरचं जानकीचं होतं, पण तिला अण्णांकडे दिल्याच्या नंतर मग त्याच्यासहित तिला दिली आणि मग हिला परत पुन्हा घंटी वगैरे सगळं काही हे नवीन घेऊन आले. तर मग मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.